Tarun Bharat अस्मिता प्रस्तुत भव्य अस्मिता बाईक रॅली. सहभागी होण्यासाठी आमच्या अस्मिता डॉट Tarun Bharat dot com या वेबसाईटवर रजिस्टर करू शकता किंवा आमच्या nine five one three three five one one zero four या व्हॉट्सअप क्रमांकावर आपले नाव, mobile number, email I D, marital status, जन्मतारीख आणि ठिकाण ही माहिती पाठवून रजिस्टर करू शकता. अधिक माहितीसाठी आमच्या वरील वेबसाईटवरील टर्म अँड कंडिशनवर क्लिक करा. स्मार्ट सिटी साकारण्यासाठी स्मार्ट रोड करण्याचा अजेंडा राबविण्यात येत आहे. या अंतर्गत शहरातील प्रमुख रस्त्याचा विकास होणार असून काँग्रेस रोडचा समावेश यामध्ये आहे. यामुळे टिळकवाडी शुक्रवार पेठ व काँग्रेस रोडच्या कामास प्रारंभ करण्यात आला आहे. रोड शेजारी डक्ट बांधण्याचे काम हाती घेण्यात आले होते, पण आता बुधवारपासून रस्त्याच्या खोदाईस प्रारंभ करण्यात आला असल्याने हा रस्ता आता लवकरच स्मार्ट बनणार आहे. स्मार्ट रस्ते निर्माण करण्यासाठी अडीचशे कोटीचा प्रस्ताव करण्यात आला आहे. यापूर्वी शिवबसवनगर आणि मंडोळी रोडचा प्रस्ताव तयार करून रस्त्याचे काम सुरू करण्यात आले आहे. आणखी चार रस्त्यांच्या विकासाकरिता वर्क ऑर्डर देण्यात आल्या असून यामध्ये शुक्रवार पेठ आणि काँग्रेस रोडचा समावेश आहे. काँग्रेस रोडचा विकास करताना रस्त्याच्या दुतर्फा फुटपाथ, सायकल ट्रॅक, विद्युत वाहिन्यांसाठी डक्ट, जलवाहिन्या, गटारी अशा विविध सुविधा उपलब्ध करण्यात येणार आहेत. याकरिता काम सुरू करण्यात आले आहे. बुधवारपासून रस्त्याच्या खोदाईला प्रारंभ झाला आहे. आता एका बाजूचा रस्ता वाहतुकीस बंद राहणार आहे.
आपल्या बालकांच्या भविष्यासाठी लाभदायी बाल भविष्य योजना. नव्याण्णव महिन्यात मिळवा एक लाखाचे दोन लाख पन्नास हजार. कमीत कमी गुंतवणूक रुपये दहा हजार, जास्तीत जास्त गुंतवणूक रुपये दोन लाख, गुंतवणूक फक्त रुपये दहा हजारच्या पटीत. Lokmanya multipurpose cooperative society limited, W W W dot Lokmanya society dot O R G. Toll free number एक आठ शून्य शून्य दोन एक दोन चार शून्य पाच शून्य. फोन नंबर शून्य आठ तीन एक दोन चार शून्य सात शून्य सात आठ.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.